शतकपूर्ती ह्या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्ये च्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि पन्नास हजार रुपये बेटी बचाव ह्याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद, अविनाश धर्माधिकारी सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आम्हाला दिलेली प्रसिद्धी आणि आजसुद्धा सर्व पत्रकार, मीडिया चॅनल, सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल या सर्वांचा आम्ही पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीच्या वतीने आभार मानतो. कार्यक्रम उत्तम झाला, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्तम झाला, सर्व सभासद समाधानी आहेत. धन्यवाद.
कोण कोण मान्यवर उपस्थित होते?
मान्यवरांमध्ये आमच्या principal general manager B S N L Anil Dhanorkar होते, त्यांच्या पत्नी होत्या. त्याचप्रमाणे पोस्टल विभागाचे पी पोस्टमास्टर जनरल जायभाय साहेब होते. त्यानंतर सिमरन कौर म्हणून डी पी एस होत्या. त्याचप्रमाणे दीपक भाऊ पोटे जे भारतीय जनता पक्षाचे कोथरूड विभागातले नगरसेवक आहेत, माझे चांगले मित्रही आहेत ते, तर ते देखील या कार्यक्रमाला त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आमचा होऊ शकला, कारण त्यांनी हे हॉल उपलब्ध करून दिला. ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष, तज्ज्ञ संचालक, सर्व संचालक मंडळ, स संचालिका, कर्मचारी वर्ग ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या सर्वांनी चांगलं सहकार्य केलं, तुम्हीही चांगलं सहकार्य केलं. धन्यवाद.